महाराष्ट्रात भैरवगड नावाचे एकूण सहा किल्ले आहेत. त्यापैकी अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात मनाला मोहून टाकणारा भैरवगड किल्ला आहे. सोबतच भैरवनाथाचे दर्शन व घनचक्कर शिखराचा थरारही आपल्याला या ठिकाणी अनुभवता येतो. त्यामुळे आपली आजची भटकंती याच शिरपुंजे गावच्या भैरवगडाची असणार आहे.
मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका सुंदर अशा व्हिडिओमध्ये. आणि आता सध्या मी आहे, माझ्या पाठीमागे तुम्ही ही जी कमान तुम्हाला दिसते ती आहे शिरपुंजाचा भैरवगड या किल्ल्याकडे जाणारी. अकोले तालुक्यामध्ये दोन भैरवगड आहे, तर एक कोथळीचा भैरवगड आणि दुसरा शिरपुंजाचा भैरवगड. तर आपण हा जो शिरपुंजाचा भैरवगड आहे त्याच्या भटकंतीसाठी जाणार आहोत. आता सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि ह्या सह्याद्रीमध्ये अतिशय सुंदर अशी सकाळ मी अनुभवतोय. तर सह्याद्रीतली सकाळ काय असते, तुम्ही जर सह्याद्रीमध्ये भटकंती केली असेल तर तुम्हाला नक्कीच समजेल. आणि अशी ही सुंदर सकाळी मी सध्या ह्या सह्याद्रीच्या डोंगरदऱ्यामध्ये फिरतोय. पाऊस झालेला आहे, माझ्या ह्या बाजूलाच खळखळ अशी नदी वाहते आणि आपण जाणार आहोत आजच्या या भटकंतीमध्ये या शिरपुंजाची भैरवगडांची भटकंती आपण करणार आहोत. सोबतच बाजूला घनचक्कर हे महाराष्ट्र राज्यातील चौथं सर्वात उंच शिखर आहे, ते सुद्धा आपण बघणार आहोत. तर सुंदर असा व्हिडिओ होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला ह्या कमानीतून आपण जाऊया शिरपुंजाच्या भैरवगडाची भटकंती करण्यासाठी. मित्रांनो आम्ही आता या ठिकाणी सकाळी अगोदर नाश्त्यासाठी मॅगी बनवतोय, गॅस वगैरे पण आणलेला आहे सोबत. आणि कुठं बनवतोय माहिती आहे का, बघा
ते काय बरं आहे.
मित्रांनो, बघा आमची आता सर्वजण मॅगी खातोय आम्ही. एक नंबर झालेली आहे मॅगी. मी बघा कशी खातोय, चम्मच आणायचं विसरून गेलेलं आहे. इकडे सतीश आहे. कशी झाली सतीश मॅगी?
एक नंबर झकास, चविष्ट.
आणि अजून बनते बघा, कारण आमचं थोडंसं जे होतं भांडं होतं ते थोडंसं छोटं पडल्यामुळे आम्हाला डबल बनवावं लागते. हवा सुटलेली आहे सुसाट्याची, त्याच्यामुळे गॅसला मोठ्या फ्लोमध्ये बनवावं लागतंय. आता सकाळचा चहा नाश्ता झाल्याच्या नंतर आम्ही आता आलेलो आहोत. हा जो प्रवेशद्वार आहे जो आपण अनेक व्हिडिओमध्ये बघितलेला आहे या भैरवनाथाच्या मंदिराकडे जाणारा, तर ह्या ठिकाणून आता आम्ही जात आहोत. ह्या ठिकाणी गाडी पार्क केलेली आहे आणि आता आपण जाऊया श्री क्षेत्र भैरवनाथ देवस्थान शिरपुंजे ह्या ठिकाणी.
सकाळचे सात वाजलेले आहे आता आणि आपण जात आहोत या भैरवगडाकडे. त्याच्या बाजूलाच घनचक्कर शिखर आहे. तर पाऊस नाही आहे आज, तर बघूया आता आपल्याला हा ट्रेक कसा होतोय आपला. तर अशा सीड्या आपल्याला अनेक लागणार आहे वरती. वरचा जो टोक आहे तिथं पावसाच्या सरी कोसळताना दिसत आहे या ठिकाणावरून. आणि मी आता या सीडीवरून जातोय. अशा अनेक सीड्या आपण आतापर्यंत चढलेलो आहोत, मात्र प्रत्येक ठिकाणचा वेगळा वेगळा अनुभव असतो, एक वेगळा काहीतरी देऊन जातं. आणि सह्याद्रीमध्ये फिरणं म्हणजे एक वेगळीच मजा आहे सह्याद्रीमध्ये, फक्त ती अनुभवताना काळजी घ्यावी लागती. पूर्णपणे धुक्यांमध्ये हा मागचा डोंगर आता हरवलेला आहे आणि आपल्याला वरती गेल्यानंतर असेच धुके बघायला भेटेल. त्याच्यासाठी आपण थोडंसं लवकर वरती, आता तुम्ही बघू शकता भैरवगडसुद्धा धुक्यामध्ये लुप्त झालेला आहे. आता आपण दुसऱ्या जी सीडी आहे त्या ठिकाणी आलेलो आहोत आणि ह्या बाजूला सुद्धा ग्रिल लावलेली आहे, हे दिसते तुम्हाला. तर तिकडे बघणार आहोत आपण काय ते. आपले मित्र थकलेले आहे, खूप दिवसाच्या नंतर ट्रेक करताय. सतीश फक्त चांगला आहे कारण <laughs> आणि हे तुम्ही हे मी तुम्हाला सांगत होतो की सह्याद्रीतले जे गाव आहे ते किती सुंदर दिसतात. वरून सर्वत्र पाणी तुंबलेलं आहे, भाताची शेती या संपूर्ण परिसरामध्ये होते आणि त्याच्यामुळे सुंदर असं सह्याद्री दिसतंय आपल्याला. सकाळी सूर्योदयाचं दर्शन झालं होतं, मात्र आता पूर्णपणे ढगा आहे, त्याच्यामुळे लुप्त झालेलं आहे सर्व. हे बघा या सीडी बघा तुम्ही किती सरळ आहे. वरती जायचं आहे आता, खतरनाक असा अनुभव असणार आहे.
भैरवगडाचा जास्त काही इतिहास प्रचलित नसून प्राचीन काळी हरिश्चंद्रगडावर राजूर मार्गे येणाऱ्या वाटेवर लक्ष ठेवण्यासाठी या शिरपुंजाच्या भैरवगडाचा वापर केला जात असावा. शिरपुंजे गावाच्या मागे असलेल्या या भैरवगडावरील भैरोबा हे पंचक्रोशीतल्या लोकांचे दैवत आहे. दरवर्षी आश्विन महिन्यात या भैरोबाची या ठिकाणी यात्रा भरते.
इकडून आपण आलो होतो या बाजूने आणि इकडे जर का जायचं असेल तर एक घनचक्कर शिखरावरती. आता सध्या धुके गेलेले आहेत, खालचा व्ह्यू एक नंबर दिसतोय. अगोदर जाऊया ह्या भैरवगडाकडे आणि ह्या ठिकाणी बघू शकतो तुम्ही किती हायटेड ह्या पायऱ्या आहे.
<laughs> आणि हा इकडं भैरवगडाचा हा जो परिसर आहे, मला वाटतं इकडं हरिश्चंद्रगड असेल, आपल्याला बघायला भेटेल. आणि ह्या ठिकाणून सुद्धा तुम्ही ह्या बाजूने जाऊ शकता. समोर काय माहीत नाही, मात्र आता सध्या घसरडा झालेला आहे पूर्ण ही वाट, त्याच्यामुळे आपण जाणार नाही. आपण जाऊया आता ह्या बाजूला. पूर्णपणे कातळात कोरलेल्या ह्या पायऱ्या आहे, सरळ आहे एकदम, त्यामुळे थोडंसं सावकाश जावं लागतं. पलीकडच्या बाजूच्या पायऱ्या आहे ना, शेवाळलेला आहे म्हणून मी ह्या बाजूने जातोय. या ठिकाणी बघू शकता तुम्ही की कातळात कोरलेले हे चार पाण्याचे टाके आहे या ठिकाणी. आणि पुन्हा एकदा धुके चालूच आहे, एक लपंडाव चालू आहे इकडून. मी थोडासा स्टँड खाली ठेवलेला आहे माझा, नाही तर एक नंबर टाइम लॅप्स या ठिकाणी आपल्याला बघायला भेटला असता या धुक्यांचा. बघायला खूप भारी आहे, पण हा जो नजारा आहे ना इथला खूप भारी आहे. मित्रांनो आपल्याला बघा काय दिसलेलं आहे बघा.
बाहेर काढतो मी. जरा.
आता आपण आलेलो आहोत या भैरवगडाच्या टॉप वरती आणि वातावरण एकदम फ्रेश झालेलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला सुद्धा एकदम फ्रेश वाटतंय. बघू शकता तुम्ही हा संपूर्ण भारी परिसर आहे. ह्या बाजूला सुद्धा काही पाण्याच्या टाक्या कोरलेल्या आहेत, या ठिकाणी वरती सुद्धा काही पाण्याची टाकी आहे, तिकडे खाली गुहा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला भैरवनाथाचं दर्शन घडणार आहे. तर अगोदर आता ही टाकी बघू, नंतर त्या टाक्या दाखवतो. तिकडे टाक्या आहे, समोर आपल्याला अजून वरती टॉपवर जायचं आहे, नंतर फिरून फिरून खाली यायचं आहे. खूप आहे बघण्यासारखं, तर त्यामुळे व्हिडिओ बघत राहा. हा बघू शकता तुम्ही इथं या ठिकाणी आहे रचना बघा किती वेगळ्या पद्धतीची आहे आणि इकडून भरल्याशिवाय पाणी निघतंय. समोरचा व्ह्यू बघा काय दिसतोय आता, ढगा जोराने पळत आहे. या बाजूने आहे पूर्ण धुके या बाजूने, आणि ह्या बाजूने बघू शकता तुम्ही असं वातावरण आहे. आता या बाजूने बघू शकता तुम्ही थोडंसं गवत वाढलेलं आहे, त्यामुळे जर का आले तर थोडं सावकाश जा, कारण तुम्हाला माहिती आहे ह्या परिसरामध्ये काय आढळतं तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये साप आढळतात. या ठिकाणी एक बुजलेलं पाण्याची टाकी आहे, दुसरं काही नाही. आणि ह्या बाजूला आहे पाण्याची टाकी. तर आपण आता ह्या टाक्यांकडे जाणार आहोत. इथूनच रस्ता आपल्याला सापडलेला आहे आणि आपण आता जाऊया ह्या पाण्याच्या टाक्यांजवळ.
या ठिकाणी दोन पाण्याचे मोठाले टाके आहे. खोली आपल्याला आता कारण फुल भरलेलं आहे त्याच्यामुळे किती खोल आहे सध्या स्थितीमध्ये ते कळत नाही, मात्र पाणी वगैरे स्वच्छ आहे. आता पावसाळ्यामध्ये तर सर्वच पाण्याच्या टाक्यातलं पाणी स्वच्छ असतं, मात्र याच्यामधलं पाणी आपल्याला चांगलं स्वच्छ दिसतंय. आपण थोडं अजून वरती आल्याच्या नंतर या ठिकाणी एक पुन्हा एक विशाल टाका आहे कोरलेलं, तर बघू शकता तुम्ही
एक स्टेबल व्हिडिओ.
पुन्हा एकदा धुक्यामध्ये लुप्त झालेलं आहे, सर्व लुप्त झालेलं आहे, फक्त हे दिसतंय आपल्याला चौघ. इकडे पण बघू शकता तुम्ही, हा पावसाळ्यामध्ये हे बघायला भेटतं आपल्याला. भग्न अवस्थेत हे मंदिर आहे, कदाचित भगवान शंकराचं हे मंदिर असावं. इकडे बघूया आपण काय, मला वाटतं ह्या बाजूने आता इकडे सुद्धा आहे पाहण्यासारखं. काय या अशा ज्या खिंडा आहे ना या ठिकाणी आपल्याला भरपूर बघायला भेटतात. समोर अजून पाण्याचे टाके दिसतंय, कारण आपल्याला जागोजागी अशा खिंड ज्या आहेत छोट्या या बघायला भेटताय. आणि इथून बघू शकता तुम्ही हा नजारा बघा तुम्ही. आपण ज्यावेळेस सप्टेंबर महिन्याच्या रेंजमध्ये येतो ना तेव्हा ही ढगं जे आहे ते आपल्याला खाली दिसतात आणि तो व्ह्यू बघण्यासारखा असतो. ह्या गडावर जे काही पाण्याचे टाके बांधलेले आहे त्याच्यावरून ह्या गडाचा जो प्राचीन काळामध्ये खूप मोठा राबता या गडावर असावा, कारण खूप पाण्याचे टाके आपल्याला जागोजागी दिसत आहे. ह्या ठिकाणी आतमध्ये एक गुफा आहे, मात्र सध्या पाणी साचलेलं आहे तिच्यामध्ये. जर कदाचित आपल्याला तर इथून स्पष्ट दिसत नाही, पण मला वाटतंय की ही गुहा असावी, कारण त्याला खांब वगैरे कोरलेले आहे. ह्या बाजूला सुद्धा एक छोटा दरवाजा दिसतो आपल्याला. तर पाणी असल्यामुळे आता जाऊ नाहीये, आपण जाणार आहोत इकडं ह्या बाजूला समोर इकडं भैरवनाथाचं मंदिर आहे. तर इकडूनच आता आपण ह्या बाजूने उतरतोय. सरळ धुके आहे ना त्याच्यामुळे दिसत नाही कॅमेऱ्यामध्ये, मात्र मला थोडंसं अंधुक दिसतंय. ह्या आतमध्ये आपल्याला बघू शकता तुम्ही पक्षी आहे, इकडे बघू शकता हे प्राचीन काळातलं काम केलेलं आहे. या बाजूला आतमध्ये अंधार आहे पूर्ण, मोठी एक गुहा आहे. आपण उन्हाळ्यामध्ये या ठिकाणी राहू शकतो, एक मोठी गुहा या ठिकाणी आहे. आणि इकडून बघू शकता तुम्ही, कदाचित हे पाणी वगैरे बाहेर जाण्यासाठी केलेलं असावं. दरवाजा खूप छोटा आहे याचा, पाणी आहे सध्या आतमध्ये साचलेलं आणि अंधार आहे.
भैरवगडावर जाण्याची वाट व्यवस्थित मळलेली असून या वाटेवर अनेक ठिकाणी कातव कोरीव पायऱ्या आणि काही ठिकाणी रेलिंग लावलेले आहेत. ह्या गडावर आपल्याला कातळात कोरलेले अनेक पाण्याची टाकी, गुहा तसेच गडाचे काही अवशेष पाहायला मिळतात.
आता आपण आहोत हे भैरवनाथाचे जे गुफेमध्ये मंदिर आहे. तर माझ्या पाठीमागे भैरवनाथांचे हे अश्वारूढ या ठिकाणी अखंड दगडामध्ये कोरलेली ही मूर्ती या ठिकाणी आहे आणि ही गुहा पण एक वेगळ्या पद्धतीने कोरलेली आहे. इकडे बघू शकता तुम्ही,
पण हे पाणी पाणी घरी
खूप मोठी गुहा आहे. तिकडे समोर आपण ज्यावेळेस आलो होतो ती त्या बाजूने, आणि हे बघू शकता तुम्ही
शेवटी देवाचं सगळं म्हणजे ना आपण पूर्वज
या ठिकाणी दरवर्षी श्रावण महिन्यामध्ये मोठी भैरवनाथाची यात्रा या ठिकाणी असते. तर आता श्रावण लागण्यासाठी अजून पंधरा दिवसाचा अवधी आहे. मित्रांनो, तुम्हाला एक चमत्कार दाखवू का? आता समोर पडलेला आहे सूर्याचं दर्शन झालेलं आहे आणि ह्या भैरवनाथाच्या हे जे ह्या ठिकाणी आहे इथं सूर्याचे किरण पडतायत आणि भैरवनाथाची मूर्ती बघा कशी चमकत आहे. आता आपल्याला कशी प्रकाशित झालेली आहे भैरवनाथाची एक आगळा वेगळा ह्या ठिकाणी आपल्याला बघायला भेटलेला आहे. हे या ठिकाणी हा खालचा परिसर आहे, हे शिरपुंजे गाव आहे या बाजूला आणि हे भैरवनाथाचं मंदिर आहे ज्या ठिकाणी आपण आता आतमध्ये गेलो होतो.
उत्पन्न दहा मिनिटात सांगतो तिकडे जायले.
काही आपल्याला बाहेर काही शिल्प पडलेले दिसतात. आपला आता हा संपूर्ण भैरवगड पाहणं झालेला आहे. तर आता मी येऊन पोहोचलो आहे ह्या कमान आहे वरपर्यंत. ह्या गडावर जे लोखंडी रेलिंग केलेलं आहे, सिड्या केलेल्या आहे, ही कमान आहे, असं खूप लोखंडी काम केलेलं आहे आणि गड पूर्णपणे सुरक्षित आहे हा बघण्यासाठी. त्यामुळे तुम्ही नक्की या भैरवगडाला भेट द्यायला हवी. तर आता आपण इथून उतरणार आहोत आणि घनचक्कर शिखर आहे याच्या समोरच्याच बाजूला, तिकडं जाणार आहोत घनचक्कर शिखरावरती. कारण महाराष्ट्र राज्यातले आपण एव्हरेस्ट जो आहे हिमालयामध्ये तो तर सर नाही करू शकत, मात्र आपल्या सह्याद्रीमध्ये जे एव्हरेस्ट आहे, आपल्यासाठी एव्हरेस्ट आहे ही सह्याद्री आणि त्याच्यातले शिखर सर करण्यामध्ये एक वेगळा आनंद आहे. तर आपण आता जाऊया घनचक्कर शिखरावरती, जे महाराष्ट्र राज्यातल्या सर्वात उंच शिखरामध्ये त्याचा चौथा क्रमांक येतो. तर आता आपण ह्या ठिकाणून थोडंसं उतरणार आहोत एक पाच मिनिटात आणि घनचक्कर शिखरावरती जाणार आहोत.
मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता आता भैरवगडाचं सुंदर असं दृश्य बघताय आपल्याला. आणि खाली बघा या एक पायऱ्या आहे आणि आपण तिकडून आलो होतो. सुंदर असा व्ह्यू आपल्याला बघायला भेटला या ठिकाणी. आपण आता घनचक्कर शिखराच्या ज्या सीड्या होत्या त्या चढून आलो आणि पुन्हा खाली जाणार आहोत, कारण पाऊस चालू आहे, वरती धुके आहे, त्याच्यामुळे वरती आपल्याला पठारावरचं काही दिसणार नाही. फक्त हा जो सीड्यांचा थ्रिल होता तो आपल्याला अनुभवायचा होता, त्याच्यासाठी आपण वरती आलो होतो. आणि पाऊस पण चालू आहे, आता भिजलेलो आहोत पूर्णपणे. उतरूया आता या पायऱ्या, एक थरार पुन्हा एकदा बघा तुम्ही या पायऱ्या उतरण्याचा. मित्रांनो, आता आपण हा जो भैरवगड होता तो उतरून आता पार्किंगच्या जवळ आलेलोच आहोत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करा. खूप सुंदर असा हा किल्ला होता, बघण्यासाठी भरपूर होतं. जसे गड किल्ल्यांवर अवशेष असतात तसे पाण्याचे टाके वगैरे होते, काही तटबंदी होती आपल्याला भरपूर ठिकाणी. मात्र वरचा जो जाण्याचा येण्याचा जो थरार आहे तो खूप सुंदर आहे, एक वेळ अनुभवण्यासारखा आहे. तर नक्की भेट द्या या शिरपुंजाच्या भैरवगडाला.
सेफ्टी आहे, तुम्ही तुमच्या कुटुंबासह या ठिकाणी जाऊ शकता. श्रावण महिन्यामध्ये इथे यात्रा असते, त्यावेळेस थोडी गर्दी असते, मात्र इतर सीझनमध्ये थोडीशी कमी पर्यटक या ठिकाणी असतात. तर नक्की भेट द्या. थोडंसं आतमध्ये आहे, राजूरवरून यावं लागतं. जे अकोले तालुक्यातले राजूर गाव आहे त्या ठिकाणावरून थोडंसं आतमध्ये असतं. शक्यतो तुमची स्वतःची गाडी घेऊन तुम्ही या ठिकाणापर्यंत या. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करा. आपण घनचक्कर शिखराची सुद्धा एक थोडक्यात भटकंती केली, ते सुद्धा एक वेगळा अनुभव होता.
हे जांभूळ बदाम
पाऊस चालू असल्यामुळे पावसाळ्यातला एक वेगळा आनंद आम्ही आज घेतला, तो तुम्हाला सुद्धा भेटला असेल अशीच अपेक्षा करतो.
थोडं पाणी टाकून दे रे.
लवकरच भेटूया पुढच्या एका सुंदर अशा आपल्या या व्हिडिओमध्ये.
पण सावली कायमची वाटायची म्हणजे मेल्या बी भूताला एका ठिकाणी जांभळाले बरोबर जातं.
तर थांबूया आता याच ठिकाणी. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता आपण बाहेर नाही
धन्यवाद.
लिंबाचे.